आवादा पवनचक्की प्रकल्पाला वाल्मिक कराडनं विष्णू साठेच्या मोबाईलवरनं सुनील केंदू शिंदे यांना फोन लावून दोन कोटी रुपयाची मागणी केली होती याच खंडणीचे आडसर आले ते म्हणजे मयत सरपंच संतोष देशमुख जे की खंडणी मागण्यामध्ये हे आरोपी अग्रेसर होते पण खंडणी मागितले वगैरे वगैरे सगळा तो भाग आला त्याची फिर्याद देखील दाखल झालेला आहे मात्र याच्यामध्ये मयत सरपंच संतोष देशमुख आडसर आल्याचं या आरोपींना वाटलं आणि त्याच अनुषंगानं आपल्याला आढळणारा सरपंच कोण आहे आपली इतकी परिसरामध्ये दादागिरी वगैरे वगैरे आहे आपला हातकून धरू शकत नाही आपल्याला अडवणारा ना कोण आहे असे ज्यावेळेस त्यांचा गैरसमज निर्माण झाला आप आणि आपल्याला अडणारा हा सरपंच कोण आहे अशी देखील चर्चा झाली आणि त्याच अनुषंगाने महेश सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचला गेला जे की मसाजोग असल केज असेल आणि बीड हायवे रोडवरती नांदूर फाट्यावरती एक हॉटेल आहे आणि याच हॉटेलमध्ये जे की सुदर्शन घुले जयराम चाटे त्याचबरोबर प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे कृष्णा नंदाळे आणि आणखी काही आरोपी आणि विष्णू साठे यांच्या मध्ये त्या हॉटेलमध्ये ते जेवायला गेले असता जेवायला गेल्यानंतर या आरोपींनी पुढं काय केलं सर्वांना माहीत आहे हॉटेलमध्ये काय होतं हे मी ते सांगणार नाही मात्र ह्याच हॉटेलमध्ये बसून मयज सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचला गेला अशी माहिती जे की आयो आयो आय वाय तपाशी अधिकारी आहेत जे की अनिल गुजर यांनी ह्या स्पष्टीकरण दिलेलं आहे रिमांड मध्ये ते स्पष्टीकरण दिलेलं आहे की आरोपींनी मयत सरपंच संतोष देशमुख यांचा नांदूर फाट्यावरील बीड हायवेवरती एक हॉटेल आहे नांदूर फाट्यावरती आणि याच हॉटेलमध्ये बसून जे की मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट सुदर्शन घुले प्रतीक घुले जयराम चाटे सुधीर सांगळे कृष्णा आंधाळे आणि विष्णू चाटे ह्या आरोपींनी कट रचल्याचे ज्या रिमांड कॉपीमधनं समोर आलेला आहे आणि याच कटामध्ये मयत सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली जी की नऊ डिसेंबर रोजी मात्र त्या हत्येच्या अगोदर त्या आरोपींनी नांदूर फाट्यावरील एका हॉटेलमध्ये बसून सरपंचाची हत्या कशी करायची आहे काय करायचं आहे त्यांचं अपहरण कसं करायचं आहे या संपूर्ण अनुषंगानं नांदूर फाट्यावरती कट राखल्या एका हॉटेलमध्ये जावायला गेले असता हा कट देखील या रिमांड समोर आलेला आहे जे की विष्णू साठेला ज्यावेळेस कोर्टामध्ये प्रेजेंट करण्यात आलं होतो हत्येच्या कटाच्या अनुषंगानं याच दरम्यान ज्यावेळेस आयो आहेत अनिल गुजर तपाशी अधिकारी आणि त्यांचे वकील सरकारी वकिलाच्या मार्फत ज्यावेळेस तिथं आर्ग्युमेंट करण्यात आली दरम्यान जे की मयज सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट याच नांदूर फाट्यावरती रचला होता त्या हॉटेलमध्ये बसून हे संपूर्ण आरोपी बसले आणि सरपंच संतोष देशमुख यांची हत्या कशी करायची त्यांचं अपहरण कसं करायचं या संपूर्ण अनुषंगाने आरो या आरोपींनी कट रचण्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे जे की सरपंच संतोष देशमुख यांची हत्या तर नऊ डिसेंबरला झाली आता त्या हत्येच्या अगोदर विष्णू चाटे सुदर्शन घुले प्रतीक घुले या संपूर्ण आरोपींनी कट रचला होता आणि ह्याच कटामधनं महेश सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि ते कट कुठे असला तर नांदूर फाट्यावरील एका हॉटेलमध्ये बसून ही कट रचल्याची माहिती आणि रिमांडमधनं समोर आलेले जे की आयोग आहेत तपाशी अधिकारी अनिल गुजर यांनी कोर्टामध्ये दिलेले आहे मुंबई दिले त्यासाठी योगेश काशीद बीड